यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने राज्यातील एकूण 10 लोकसभा मतदारसंघात आपले उमेदवार हे जाहीर केले आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला राहिलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील 4 लोकसभा मतदारसंघातून शरद पवारांनी आपल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. त्यामध्ये माढा, सातारा, बारामती आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघांचा प्रामुख्याने समावेश होतो. सध्याच्या घडीला या सर्व मतदारसंघातील वातावरण पाहता शरद पवारांचे हे चारही शिलेदार या निवडणुकीत विजयी होण्याची शक्यता दिसून येत आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती तसेच त्याच्या मतदारसंघात असणारे तगडे उमेदवार पाहता यंदा तुतारी वाजण्याची शक्यता आहे. एकंदरीत त्याचमुळे शरद पवार हे पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रावर आपलं वर्चस्व सिद्ध करताना दिसणार आहेत. त्याच निमित्ताने या चारही मतदारसंघाची सद्यस्थितीची राजकीय गणिते नेमकी काय आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण चर्चा करणार आहे ती माढा लोकसभा मतदारसंघाची. खरं तर निवडणुकीच्या अगदी सुरुवातीला या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीला लढत देईल असा एकही तगडा उमेदवार शरद पवार यांच्याकडे दिसत नव्हता. अशातच पवारांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष असलेल्या महादेव जानकर यांना या मतदारसंघातून आपला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. परंतु ऐनवेळी जानकर हे महायुतीच्या साथीला गेल्याने माढ्यातून यंदा भाजपा एक हाती विजय मिळवेल असंच काहीसं वाटू लागलं होतं. परंतु भाजपमधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या मतदारसंघाची उमेदवारी दिल्या कारणाने भाजपमधील मोहिते पाटील गट हा नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे देखील लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते आणि त्यांनी आपली इच्छा भाजपच्या वरिष्ठांकडे बोलून देखील दाखवली होती. परंतु भाजपने त्यांना डावलत या मतदारसंघाची उमेदवारी ही पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिली. अशातच बेरजेच्या राजकारणात चलाख समजल्या जाणाऱ्या शरद पवारांनी ऐनवेळी गाव घालत मोहिते पाटलांना आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यामध्ये ते यशस्वी देखील राहिले. खरं तर सुरुवातीला एकटे धैर्यशील मोहिते पाटील हेच शरद पवार यांच्या गटात येतील असं वाटत असताना पवारांनी आपली चाणक्य नीती वापरत या मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते आणि गत लोकसभा निवडणुकीचे किंगमेकर राहिलेले विजयसिंह मोहिते पाटील यांना देखील आपल्या पक्षात यशस्वीरित्या घेतले आणि या मतदारसंघाचे चित्रच पालटून टाकले. गत 2 दिवसापूर्वी मोहिते पाटील कुटुंबाने अकलूज येथे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळे या मतदारसंघाची उमेदवारी देखील धैर्यशील मोहिते पाटील यांना निश्चित झाली आहे. या मतदारसंघातील सध्याच्या घडीचं वातावरण पाहता हा मतदारसंघ भाजपाला यावेळी जिंकणं सोपं नसणार आहे. एकीकडे मोहिते पाटील यांना मानणारा मोठा मतदारवर्ग हा धैर्यशील यांच्या पाठीशी उभा आहे. सोबतच वैयक्तिकरित्या शरद पवार यांची या मतदारसंघातील ताकद देखील धैर्यशील मोहिते पाटील यांच्या साथीला आहे. याचबरोबर महायुतीमधील नाराज गट देखील मोहिते पाटील यांच्या पाठीशी अप्रत्यक्ष असल्याचं दिसून येतं. एकंदरीत या सर्व गोष्टीमुळे कुठेतरी या मतदारसंघामध्ये यंदा कमळापेक्षा तुतारी ही वरचढ ठरण्याचं दिसून येत आहे. याचबरोबर या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांमध्ये देखील भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल तीव्र नाराजी दिसून येत आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांचं या मतदारसंघातील पारडं हे सध्या जड दिसून येतं.
वैयक्तिकरित्या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील गटाचं चांगलं असं वर्चस्व आहे. अशातच त्यांचे राजकीय विरोधक असलेले उत्तमराव जानकर हे देखील त्यांच्या साथीला येण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत एकट्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास 1.25 लाखापेक्षा जास्त मतांचं लीड मिळण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. याचबरोबर फलटणमधून अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचा देखील छुपा पाठिंबा हा मोहिते पाटील यांना असण्याची शक्यता आहे. सोबतच या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची साथ ही मोहिते पाटील यांना मिळणार असल्याकारणाने त्यांचा या मतदारसंघातील विजय हा जवळपास निश्चित मानला जात आहे. यानंतरचा पवार गट लढणारा दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. खरं तर बारामती म्हणजे पवार हे गणित या मतदारसंघामध्ये अगोदरपासूनच रुळले आहे. परंतु मधल्या काळात अजित पवार हे महायुतीच्या साथीला गेल्या कारणाने या मतदारसंघातील मतदार हे दोन मतप्रवाहामध्ये विभागला गेला. अशातच या मतदारसंघातून अजित पवार यांनी आपली बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात स्वतःच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेच्या मैदानात उतरवल्याने या मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय चर्चेत आली आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीचे जास्तीचे आमदार असले तरी देखील या मतदारसंघातील भाजप तसेच सेनेच्या नेत्यांमध्ये अजित पवार यांच्याबद्दल नाराजी दिसून येते. अजित पवार हे महाविकास आघाडीमध्ये असताना त्यांनी या मतदारसंघातील महायुतीच्या नेत्यांचं राजकारण संपवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. अशातच महायुती म्हणून हे आमदार तसेच स्थानिक नेते हे सध्या अजित पवार यांच्या साथीला दिसत असले तरी देखील ते मनापासून या निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचं काम करणार का याबद्दल साशंकता व्यक्त केली जात आहे. सोबतच या मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूतीचं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर अख्खं पवार कुटुंब हे देखील सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याकारणाने या मतदारसंघातून पुन्हा एकदा सुप्रिया सुळे विजयी होण्याची शक्यता दिसून येते. खरं तर अजित पवार यांनी आपली संपूर्ण ताकद हा मतदारसंघ जिंकण्यासाठी लावली असली तरी देखील शरद पवार यांच्या चाणक्य नीतीपुढे त्यांचा या मतदारसंघातून टिकाव लागेल असं सध्या तरी वाटत नाहीये. सध्याच्या घडीला बारामती लोकसभा मतदारसंघातील ग्राउंड लेवलचं वातावरण पाहायला गेलं तर या मतदारसंघात कुठेतरी यंदा देखील मतदारांची साथ ही सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी असल्याचं दिसून येतं. एकंदरीत त्याच कारणामुळे शरद पवारांची तुतारी ही पुन्हा एकदा बारामतीमधून वाजण्याची शक्यता दिसून येते. यानंतरचा तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये अगदी सुरुवातीला शरद पवार गटाने आपली उमेदवारी ही अमोल कोल्हे यांना घोषित केली होती. तर दुसरीकडे महायुतीमधून या मतदारसंघाच्या उमेदवारीचा पेच हा बरेच दिवस फसला होता. अशातच ऐनवेळी सेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत या मतदारसंघाची उमेदवारी ही शिवाजीराव आढळराव पाटील यांना अजित पवार यांनी देऊ केली. तसं पाहायला गेलं तर या मतदारसंघामध्ये देखील महायुतीचे जास्तीचे आमदार आहेत, परंतु कुठेतरी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी ऐनवेळी केलेल्या बंडाचा रोष या मतदारसंघामध्ये मतदारांमध्ये दिसून येत आहे. सोबतच अमोल कोल्हे यांचे वैयक्तिक फेम देखील त्यांच्या फायद्याचं ठरणार आहे.
या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेला मानणारा मोठा मतदार वर्ग दिसून येतो. अशातच दोन्ही पक्षांच्या फुटीनंतर या मतदारसंघातील बहुतांश मतदार आज शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या साथीला असल्याचं दिसून येतं. एकंदरीत याच सर्व गोष्टीचा फायदा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हे यांना होताना दिसणार आहे. अमोल कोल्हे यांची संसदेमधील अग्रणी भूमिका देखील त्यांच्या विजयाला हातभार लावणार आहे. त्यामुळे यंदा शिरूर लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गट हा वरचढ ठरण्याची शक्यता दिसून येत आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला एक मतदारसंघ म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ. गत लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी या मतदारसंघातून छत्रपती उदयनराजे भोसले यांनी बंड केल्यानंतर त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये हा मतदारसंघ जिंकत साताऱ्याचा मतदार नेहमी आपल्या पाठीशीच उभा असल्याचं शरद पवार यांनी सिद्ध करून दाखवलं होतं. अशातच या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृती तसेच वाढलेल्या वयामुळे माघार घेतल्याने या मतदारसंघाची उमेदवारी ही पवार गटाचे माजी आमदार शशिकांत शिंदे यांना मिळाली आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीकडून बऱ्याच प्रतीक्षेनंतर महायुतीची उमेदवारी ही देखील छत्रपती उदयनराजे भोसले यांना मिळाली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या शरद पवार यांना मानणारा मोठा मतदार वर्ग दिसून येतो. अशातच पक्षफुटीमुळे पवारांबद्दल तयार झालेली सहानुभूती ही शशिकांत शिंदे यांना साताऱ्यातून तारू शकते. तसेच उदयनराजे भोसले यांनी गतवेळी बदललेली आपली भूमिका अजून देखील मतदारांच्या डोक्यात दिसून येते. याचबरोबर राजेंचा मतदारसंघामध्ये असलेला इनॅक्टिव्हपणा येथून भाजपला बॅकफुटवर टाकू शकतो. एकूणच त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत साताऱ्यातून पवार गटाचे शशिकांत शिंदे हे छत्रपती उदयनराजे भोसले यांना शह देऊ शकतात. खरं तर महायुतीमधील बऱ्याचशाच नेत्यांचा उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीला अंतर्गत विरोध दिसत होता, परंतु तो विरोध कोणी देखील प्रत्यक्षरित्या बोलून दाखवला नाही. अशातच या मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे आमदार तसेच स्थानिक नेते यंदाच्या निवडणुकीत राजेंना आपली साथ मनापासून देतील का याबद्दल साशंकता आहे. एकंदरीत सध्याच्या घडीचं या चारही लोकसभा मतदारसंघाचं वातावरण पाहायला गेलं तर कुठेतरी या मतदारसंघातून यंदा तुतारीचा आवाज घुमताना दिसण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य मतदारामध्ये भाजपा विरोधी प्रचंड अशी संतापाची लाट या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. तसेच या अगोदरचे भाजपचे विद्यमान आमदार यांच्याबद्दल देखील या सर्व मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण दिसत आहे. तसेच मधल्या काळात झालेल्या सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या फुटीमुळे मतदारसंघामध्ये महायुतीबद्दल विरोधाभास पाहायला मिळतो आहे. एकूणच या सर्व गोष्टींचा फटका यंदा महायुतीच्या उमेदवाराला या मतदारसंघातून बसणार आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत या चारही लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार फॅक्टर चालणार असंच काही दिसत आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत माढा, बारामती, शिरूर आणि सातारा लोकसभा मतदारसंघाचे पुढचे खासदार कोण होतील याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.